नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कराराचे प्रतिफल किंवा मोबदला, कन्सिडरेशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट. नक्की काय असतं कराराचे प्रतिफल ते पाहू. प्रतिफल म्हणजेच मोबदला होय. दोन व्यक्तींमध्ये करार होण्यासाठी प्रस्तावकर्ता प्रस्ताव पाठवतो व प्रस्ताव स्वीकृता त्याला स्वीकृती देतो. त्यानंतर कराराप्रमाणे प्रस्तावकर्त्याला वचनाची तर प्रस्ताव स्वीकृत्याला स्वीकृतीची पूर्तता करावी लागते. ती पूर्तता होत असताना वस्तू दिली जाते व तिची किंमत म्हणजे मोबदला यांचे देवाणघेवाण होते. वचनाची पूर्तता केल्यानंतर प्रस्तावकर्त्याला पैसे मिळतात तर प्रस्ताव स्वीकृत्याला वस्तू मिळते. वचनाचे किंवा कराराच्या पूर्ततेमुळे दोन्ही व्यक्तींना जो मोबदला मिळतो त्यालाच प्रतिफल असे म्हणतात. जर कराराच्या पूर्ततेमुळे एखाद्या पक्षाला मोबदला मिळत नसेल तर त्या पक्षाच्या दृष्टीने तो करार शून्य किंवा व्यर्थ ठरतो. त्यामुळे कायदेशीर करारामध्ये एका व्यक्तीला काहीतरी द्यावे लागते तर दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी मिळत असते. थोडक्यात प्रत्येक करार कायदेशीर ठरण्यासाठी त्याला प्रतिफलाची किंवा मोबदल्याची आवश्यकता असते. आता आपण पाहू प्रतिफलाची व्याख्या. कशाला प्रतिफल म्हणतात? प्रतिफलाची अर्थ समजावून घेण्यासाठी आपण काही विविध तज्ज्ञ व भारतीय करार कायद्यातील व्याख्यांचा विचार करू. त्या पुढील प्रमाणे. एक, वचनाची खरेदीची किंमत म्हणजे प्रतिफल होय. ही व्याख्या सांगितलेली आहे सर फ्रेडरिक पोलॉक यांनी. दुसरी आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून ज्याला काही मूल्य आहेत अशा बाबींना प्रतिफल किंवा मोबदला असे म्हणतात, जस्टिस पीटरसन. तिसरी, भारतीय करार कायद्यातील कलम 2D मध्ये दिलेली व्याख्या. जेव्हा प्रस्तावकर्त्याच्या इच्छेनुसार प्रस्ताव स्वीकृत्याने किंवा दुसऱ्या व्यक्तीने एखादे कृत्य केले असेल किंवा केलेले नसेल अथवा प्रस्ताव स्वीकृता किंवा इतर कोणताही पक्ष एखादे कृत्य करीत असेल किंवा करीत नसेल अथवा एखादे कृत्य करण्याचे किंवा न करण्याचे वचन देत असेल तर असे कृत्य करणे किंवा न करणे या संबंधीच्या वचनाला वचनदात्याचे प्रतिफल असे म्हणतात. नेक्स्ट, प्रतिफलाची आपण काही उदाहरणे पाहू. पहिलं उदाहरण पाहू ते म्हणजे अ आपली मोटार कार ब ला 50,000 रुपयाला विकण्याचा करार करतो. या करारात अ च्या वचनाचे प्रतिफल 50,000 रुपये राहील तर ब च्या स्वीकृतीचा मोबदला म्हणजे त्याला मोटार कार मिळेल.
दुसरं एक उदाहरण पाहू. ब या प्रसिद्ध वकिलाने आपल्या विरुद्ध न्यायालयात उभे राहू नये म्हणून अ ही व्यक्ती ब ला 1 लाख रुपये देण्याचे वचन देते. अ च्या इच्छेनुसार कृत्य करण्याचे ब वचन देतो व ब हा अ च्या विरुद्ध न्यायालयात उभा राहत नाही. ब चे न्यायालयात उभे न राहण्याचे कृत्य अ च्या दृष्टीने प्रतिफल आहे, तर ब ला मिळणारे 1 लाख रुपये त्याच्या स्वीकृती किंवा वचनाचे प्रतिफल आहे. आता आपण पाहू प्रतिफलाचे नक्की वैशिष्ट्ये काय आहेत. पहिलं वैशिष्ट्य पाहू, ते म्हणजे प्रतिफल वचनदात्याच्या इच्छेनुसार दिले गेले पाहिजे. म्हणजे काय? प्रतिफल हे वचनदात्याच्या इच्छेनुसार दिले गेले पाहिजे. तृतीय पक्षाच्या इच्छेनुसार दिलेले प्रतिफल किंवा वचनदात्याची इच्छा नसताना दिलेले प्रतिफल योग्य प्रतिफल नसते. त्यामुळे करार पाळण्याचे बंधन प्रतिफल न मिळणाऱ्या व्यक्तीवर नसते. उदाहरणार्थ पाहू, अ आणि ब यांच्यामध्ये काही करार केलेला नसताना अ ने ब ला माल आगीपासून वाचविला. अ हा त्याने केलेल्या कामाचा किंवा सेवेचा मोबदला बी कडून मागू शकत नाही, कारण त्यांच्यात पूर्वीच करार झालेला नव्हता. 2. प्रतिफल वचन गृहीत्याने किंवा त्याच्या मार्फत इतर व्यक्तीने दिले पाहिजे. म्हणजे काय? साधारणपणे जी व्यक्ती कृत्य करते त्यालाच व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीकडून मोबदला मागण्याचा अधिकार असतो. मात्र कृत्य करणाऱ्या व्यक्तीला तिसऱ्या व्यक्तीला फायदा मिळावा असे वाटत असेल तर दुसऱ्या व्यक्तीने मोबदला मागता येतो. म्हणजेच प्रतिफल हे वचन गृहीत्यानेच दिले पाहिजे असे नाही. वचन गृहीत्याच्या इच्छेनुसार इतर कोणतीही व्यक्ती प्रतिफल देऊ शकते. मात्र प्रतिफल किंवा मोबदला वचन गृहीतेच्या इच्छेनुसार तिसऱ्या व्यक्तीस दिलेला असावा. अशा प्रकारचा निर्णय चन्नय्या विरुद्ध रामय्या या खटल्यात दिलेला आहे. 3. प्रतिफल वर्तमानकालीन, भूतकालीन किंवा भविष्यकालीन असू शकते. म्हणजे काय? भारतीय करार कायद्यातील तरतुदीनुसार प्रतिफल वर्तमान, भूतकाळ किंवा भविष्यकालीन स्वरूपाचे असू शकते. मात्र इंग्रजी कायद्याला भूतकालीन प्रतिफल मान्य नाही. वर्तमान, भूतकाळ व भविष्यकालीन प्रतिफलाची आपण काही उदाहरणे पाहू.
एक, ज्यावेळी वचनदात्याला त्याच्या वचनाबरोबरच प्रतिफल मिळते त्याला वर्तमान प्रतिफल म्हणतात. उदाहरणार्थ पाहू, अ ने ब ला आपली मोटार 1 लाख रुपयास विकण्याचा करार केला. करार होताच ब ने अ ला 1 लाख रुपये दिले. ब च्या दृष्टीने त्याला मिळालेली रक्कम म्हणजेच वर्तमान प्रतिफल आहे. 2, वचन देण्यापूर्वीच वचनदात्याला त्याच्या कृत्याचा किंवा वचनाचा मोबदला मिळत असेल तर अशा प्रतिफलाला भूतकालीन प्रतिफल म्हणतात. उदाहरणार्थ, ब च्या विनंतीनुसार अ ने ब च्या मुलीचा सांभाळ केला, त्याबद्दल ब ने अ ला 1 वर्षानंतर 10,000 रुपये देण्याचे कबूल केले. अ ने मुलगी सांभाळण्याचे केलेले काम ब च्या दृष्टीने भूतकालीन प्रतिफल किंवा मोबदला आहे. आता तिसरं एक उदाहरण पाहू भविष्यकालीन प्रतिफलाचं. ज्यावेळी वचनदात्याला त्याने दिलेल्या वचनाचे प्रतिफल भविष्यात मिळवायचे असते त्यावेळी त्याला भविष्यकालीन प्रतिफल म्हणतात. उदाहरणार्थ, अ ने आपली जुनी मोटारसायकल 10 लाख रुपयात विकण्याचा ब शी करार केला. ब ने त्वरित मोटारसायकल घेऊन तिचे पैसे 6 महिन्याने देण्याचे ठरवले. या ठिकाणी 10,000 रुपयांची रक्कम 6 महिन्याने देणे म्हणजेच भविष्यकालीन प्रतिफल होय. चौथा पाहू, प्रतिफलाचे कृत्य कायदेशीर पाहिजे. हे प्रतिफलाचे वैशिष्ट्य आहे किंवा लक्षण आहे. म्हणजे नक्की काय पाहू. प्रतिफल हे कायदेशीर कृत्यासाठीच असते. बेकायदेशीर कृत्य किंवा अनैतिक अथवा गुन्ह्यांचे कृत्य यासाठी दिलेले प्रतिफल कायदेशीर नसते. थोडक्यात, कोणत्याही करारात प्रतिफल असले तरी ते कायदेशीर असावे. 5, प्रतिफल तुल्यबल किंवा समतोल असावे. म्हणजेच प्रत्येक करार व्यापारी स्वरूपाचा असला पाहिजे. करार व्यापारी स्वरूपाचा असेल तर त्याला तुल्यबल किंवा समतोल प्रतिफल असते. परंतु कधी कधी मैत्री, सहानुभूती किंवा बाजारभावापेक्षा कमी किमतीला ठरलेले व्यवहार हे कायद्याच्या दृष्टीने योग्यच ठरतात. 6, प्रतिफलाचे कृत्य व्यक्तीने आपल्या स्वखुशीने केले पाहिजे. प्रतिफलाचे कृत्य हे संबंधित व्यक्तीने आपल्या स्वतःच्या इच्छेने म्हणजेच स्वखुशीने केले पाहिजे. ते कृत्य करण्याची त्या व्यक्तीवर कायद्याने सक्ती नसावी.
कायद्याने जे कृत्य करण्यासाठी संबंधित व्यक्तीवर सक्ती केलेली नाही असे कृत्य प्रतिफल होत नाही. उदाहरणार्थ पाहू, अला कोर्टात साक्ष द्यायची आहे, त्यासंबंधी त्याला कोर्टाची नोटीस मिळाली आहे. त्यानुसार अ कोर्टात जाऊन साक्ष देत असेल तर त्याला दाव्यातील व्यक्तीकडून मोबदला मिळण्याचा अधिकार नाही. कोर्टात जाऊन साक्ष देणे हे त्याचे कर्तव्य आहे. याशिवाय कोर्टात साक्ष देण्याचे कृत्य तो स्वखुशीने करीत नाही. 7. प्रतिफल हे वास्तविक असावे. म्हणजे काय? करारातील प्रतिफल हे वास्तविक असावे, ते काल्पनिक असू नये. तसेच ते अनिश्चित किंवा अनैतिक स्वरूपाचे किंवा सार्वजनिक हिताच्या विरोधी नसावे. उदाहरणार्थ, अ ने ब ला 5 लाख रुपये दिले. ब च्या खाजगी कामाकरिता देण्याबद्दल दोघांमध्ये करार झाला. त्यांच्यात मोबदला ब हा अ ला घर बांधून देण्याचे आश्वासन देतो. या उदाहरणात घर बांधून देण्याचे आश्वासन म्हणजे अनिश्चितता आहे, म्हणून वरील कराराचे प्रतिफल योग्य नाही. 8. प्रत्येक करारासाठी स्वतंत्र प्रतिफल असणे आवश्यक आहे. दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये दोन पेक्षा जास्त करार होत असतील तर प्रत्येक करारासाठी वेगवेगळे किंवा स्वतंत्र प्रतिफल असणे आवश्यक आहे. दोन किंवा अधिक कराराचे प्रतिफल एकत्र असू नये. 9. प्रतिफलाचे कार्य व्यक्तीच्या नोकरीच्या बाहेरचे असावे. ज्या कार्यासाठी एखाद्या व्यक्तीची नेमणूक केलेली आहे व त्या कार्यासाठी तिला वेतन मिळत असेल तर तेच कार्य करण्यासाठी तिला दुसऱ्या व्यक्तीकडून मोबदला मागता येत नाही. उदाहरणार्थ, पोलिसांना चोर पकडण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीकडून मोबदला मागता येणार नाही. 10. कायद्याच्या दृष्टीने मौल्यवान म्हणजे काय? प्रतिफल हे कायद्याच्या दृष्टिकोनातून मोलाचे किंवा मौल्यवान असावे. ते पैशाच्या किंवा मुद्रेच्या स्वरूपात असावे. त्यामुळे एका पक्षाला फायदा झाला पाहिजे व दुसऱ्या पक्षाने आर्थिक स्वरूपात काहीतरी दिले पाहिजे. हे आपण पाहिले की प्रतिफल म्हणजे काय, प्रतिफलाची वैशिष्ट्ये किंवा लक्षणे. धन्यवाद.